कोल्हापुरातील महावीर गार्डनमध्ये सध्या लोकांची झुंबड उडाली आहे. ही गर्दी दुसरी कशाची नसून केस गळतीवरचं औषध लावण्यासाठी झाली आहे. मूळचा मुंबईचा असणाऱ्या आणि सध्या कोल्हापुरात वास्तव्यास असलेल्या सलमान हेअर ट्रेनर या तरुणानं केस गळतीवरचं विशेष औषध तयार केले. हे औषध लावण्यासाठी शनिवारी आणि रविवारी कोल्हापुरातील महावीर गार्डनमध्ये ही तरुणांची केस गळती झालेल्या लोकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होते. विशेष म्हणजे हे औषध गुणकारी असल्याचं देखील बोललं जात आहे.
ये अ, तीन महीने से कंटिन्यू समाज सेवा चालू है. अट्ठानवे परसेंट लोगों को समस्या है बालों की, तो आज के डेट में कैसे है, ट्रीटमेंट बहुत महंगा हो गया है, तो कुछ लोग ऐसे हैं जो ट्रीटमेंट नहीं करा पाते, फाइनेंशियल प्रॉब्लम रहता है. तो मेरा मानना कैसा है कि सब लोगों को फ़ायदा मिलना चाहिए. हेयर को समी, सभी लोगों को समस्या रहती है. तो अभी हम जो जड़ी बूटी पे काम कर रहे हैं वो हंड्रेड वन परसेंट इसका रिजल्ट है. और जो भी हेयर फॉल, गंजापन, एलोपेशिया, एलोवेरा जो अ, कीड़ा वीड़ा लग जाता है तो उस पर हंड्रेड वन परसेंट वर्क कर रहा है जड़ी बूटी. इसका कोई साइड इफेक्ट नहीं है, ना इसमें कोई केमिकल मिक्स है. प्योर जड़ी बूटी अ, हम लोग पीस के लगा रहे हैं, क्लाइंट के फ़र्क पड़ रहा है, लाखों लोगों को रिजल्ट मिल रहा है और लाखों लोग यूज़ करवाने आ रहे हैं.
कोल्हापुर में कब से का एक आपने समाज सेवा चालू की है?
तीन महीने, तीन महीने हो गए, तीन महीने, तीन महीने.
इससे पहले कहाँ कहाँ की थी और क्या कैसा रिजल्ट आया वहाँ पे?
देखो, जहाँ जहाँ भी मैंने समाज सेवा करी है ना, वहाँ से रिजल्ट मिला है लोगों को, और जिसको रिजल्ट मिला है वो रिपीटेड अपने पास आ रहे हैं. ठीक है, कुछ ऐसे लोग हैं जिनको रिजल्ट मिला है वो ऑन कैमरा बोल नहीं सकते आन के, लेकिन अ, नुकसान किसी को नहीं है, सबको फ़ायदा हुआ है.
नमस्कार, मी नगरसेवक राहुल चव्हाण, शिवसेना, कोल्हापूर महानगरपालिका. आज जे महावीर गार्डनमध्ये अ, आम्ही जे उपक्रम राबवलेला आहे, ज्यांना डोक्यावर केस नाही, ज्यांचे केसांचा प्रॉब्लेम असेल, ज्यांना अ, केस गळती असेल, बरेचसे प्रॉब्लेम असतात डोक्याच्या केसांच्या संदर्भात, तर आमचा मित्र हा सलमान ह्याच्या माध्यमातून एक आम्ही चांगला उपक्रम राबवत आहे. फ्रीमध्ये लोकांना आयुर्वेदिक तेल लावून खरोखर बाबा त्याचा उपयोग होणार आहे आणि त्याच्या डोक्यावर ज्यांना टक्कल पडलेला आहे त्यांना खरोखर केस येत आहेत आणि हे आम्ही चांगला उपक्रम राबवलेला आहे. आणि असं हे त- सलमानला आम्ही सपोर्ट करून त्याला पाठिंबा द्यायच्या आधी आम्ही सगळी शहानिशाणी ह्या गोष्टीची केली होती की बाबा हे तू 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 ह्याच्या आधी तीन महिने झाले ट्रीटमेंट करत होता, त्या लोकांनी मी बोलवून घेतलं, तुला काही इफेक्ट जाणवला का? त्या लोकांनी खरोखर खूप चांगला इफेक्ट जाणवला, केस यायला लागली, लोकं खुश आहेत. हे जर ट्रीटमेंट आपण बाहेर घ्यायची म्हटलं तर डॉक्टरांकडे जायचं म्हटलं तर पाचशे रुपये पहिला केस पेपर द्यायला लागतात, त्याच्यानंतर तुमचे लाखो दोन दोन तीन तीन लाख रुपयामध्ये ट्रीटमेंटवर आपण खर्च करायला लागतं आर्टिफिशियल हेअरसाठी. आणि हे नैसर्गिक केस परत त्या आयुर्वेदिकमुळे येत आहे.
हे सलमान आणि मी सलमानला हे या ठिकाणी आम्ही सपोर्ट करून हे फ्री ऑफ कॉस्ट, कुठल्याही गोष्टीची चार्ज नाही, एकही रुपये या ठिकाणी चार्ज नाही आहे. फर्स्ट सेटिंग असेल, सेकंड सेटिंग, तीन चार जे काय सेटिंग असतील त्याचे ट्रीटमेंटचे, ते एकही रुपये त्याला आकारला जाणार नाही. फ्रीमध्ये हे ट्रीटमेंट चालू आहे. तर लोकांनी याचा जास्तीत जास्त करून उपभोग घ्यावा. काही कोण लोक म्हणतात त्याला साईड इफेक्ट असतील असं म्हणतात, मला वाटत नाही याला कुठल्या गोष्टीला साईड इफेक्ट आहे. काही गोष्टी त्याचे पथ्य आहेत ते आपण पाळले पाहिजे. जर चांगलं त्याचा बेनिफिट आणि त्याचा उप म्हणजे आपण जे म्हणतो रिझल्ट पाहिजे असेल तर त्याच्या म्हणण्याप्रमाणे ते केलं पाहिजे. इंस्टाग्रामला तुम्ही सलमानला फॉलो करू शकता आणि त्या पद्धतीनं मी पण सगळी शहानिशाणी करूनच त्याला आपण ह्या ठिकाणी चांगल्या गोष्टीसाठी एक चांगलं काम करत आहे, लोकांचं सेवा करत आहे. बऱ्याचशा ठिकाणी आपण आता बघतो लोकांची लग्न होत नाही, मुलांची लग्न होत नाही, तरुण मुलांची आजकाल टक्कल पडल्यामुळं. तर बाबा हे फ्री ऑफ कॉस्ट ही जी जनता बघितलं सकाळपासून एक हजारो संख्येनं लोकांनी याचा उपभोग घेतलेला आहे. तर माझी विनंती आहे लोकांनी चांगल्या कामासाठी सहकार्य करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.